नमस्कार मंडळी, मी संत पवार आपल्या Smit Enjoy YouTube चॅनलवर सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आणि आजचा हा तुमच्यासाठी खास छोटासा व्हिडिओ घेऊन आलोय, तर बघा आवडला तर चला तर मग पाहूया व्हिडिओ. तर मंडळी, आज आहे बर्थडे आपल्या भावाचा, विजय आमचा सग तसं नाही, विजय आहे आमचा बर्थडे भावाचा, त्याच्या लेकाचा आज बर्थडे आहे.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल ये मेरी है आरज़ू।
हे बघा कसे ताव मारतात सगळे.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to Sunita, happy birthday to you. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल ये मेरी है आरज़ू। आहा आहा।
तर मंडळी, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. आणि जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रांना, फ्रेंड्सना तसेच इतर नातेवाईकांना शेअर करायला विसरू नका. आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.
बेकरार हो के दामन थाम लूं मैं किसका, बेकरार हो।
नक्कीच लाईक, शेअर आणि कम सबस्क्राईब करा. धन्यवाद.